हे बघा असे एकदम कुरकुरीत झालेत बघा आतमध्ये, हे का, आणि तेलकट तर अजिबात पण नाही तर. हे बघा, नमस्कार. बघा आपल्याला आज पालकाची भजी करायची, तर त्यासाठी मी हा पालक असा निसून घेतलेला आहे. बघा एकदम फ्रेश आणि ताजा पालक आहे आणि असं एकदम गावरान आहे बघा शेतातला. तर आपल्याला आता याचे भजे करायचे, तर हे आपण आता धुवून घेऊ हा पालक. तर हे एवढे पालकाचे भजे नाही करायचे मला, याच्यातला निम्मा पालकच आपण भजे करणार आहोत आणि काही भाजी करणार आहोत. तर सुकी भाजी मी तुम्हाला दाखवलेलीच आहे पालकाची, चॅनलवर जाऊन बघू शकता तुम्ही. तर आपण असा मुठभर पालक घेऊ आणि त्याचे भजे काढूया. तर बघूया कसे भजे करायचे. तर आपण आता याच्यामध्ये पाणी ओतू आणि धुवून घेऊ याला. हे असं पाणी ओतायचं आपल्याला आणि असं हिसळून घ्यायचं त्याला. मस्त असे गाडीवर भजे भेटतात ना, असे भजे काढणार आहोत आपण एकदम छान. खायला तर एवढे खमंग लागत आहेत ना. हे बघा असं धुवून घ्यायचा, कारण की याचे सगळे पानं स्वच्छ आहेत बघा, एकदम शेतातला घरचा पालक आहे ना शेतातला, त्याच्यामुळं घाण नाही काही, काहीच नाही. त्याच्यामुळं आपल्याला असा धुवून घेतोय आपण हा. हे बघा आता सर्व पालक आपण धुवून घेतलेला आहे आणि याला आता असं बारीक चिरायचं. आता कोणी कोणी कसं आहे हे पानाचे पण नुसते भजे काढतात असं पिठामध्ये सोडून, पण मी आता बारीक चिरूनच भजे काढणार आहे. असं बारीक चिरून घ्यायचा. तर बघा आपण असं पालक चिरून घेतलेला आहे. आता ह्या डिशमध्ये काढून घेऊ आपण. बघा मी जास्त बारीक पण नाही, असा मोठा मोठाच पालक चिरलेला आहे, एकदम बारीक पण नाही आहे आणि एकदम मोठा पण नाही, असं मध्यम साईजचा पालक चिरून घेतलेला आहे. आता त्याच्यावर आपल्याला सगळ्यात अगोदर बेसन पीठ घालायचं. आता बेसन पीठ कोणाला कोणाला जास्त लागतं, कोणाला कोणाला, पण मी असे कुरकुरीत काढणार आहे थोडेसे, जास्त बेसन पीठ नाही टाकणार. हे बघा असे 2-4 नाश्त्याचे चमचे आपल्याला याच्यावर पीठ घालून घ्यायचं आहे. आणि याच्यावर आपल्याला हे मिरचीचे तुकडे केलेले आहेत, हे तुकडे घालायचे बघा. थोडासा ओवा टाकायचा आपल्याला असं वरून, ओव्याने खूप खमंग लागतात बघा भजे. आणि ही मिरची लाल तिखट आपलं थोडंसं लाल तिखट घालायचं आपल्याला, जास्त नाही, एकदम थोडंसं टाकलं आहे मी. आणि ही घरी केलेली लसूण लाल मिरची आणि मीठ, ही मिरची आपल्याला ही पण थोडीशी घालायची याच्यामध्ये. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही टाकली तरी पण चालेल. चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं याच्यावरती. खायला खूप छान लागतात बघा, एकदम मस्त गरमागरम खायचे मात्र एकदम. आणि ही थोडीशी कोथिंबीर चिरून घेतलेली आपण, ही कोथिंबीर पण याच्यावर टाकून देऊ.
आता याला आपल्याला असं कालवून घ्यायचं बघा, असं मस्त हातानेच कालवणार आहे मी आता छान. याच्यामध्ये सोडा वगैरे काही टाकायचा नाही, कारण का सोड्याने नरम निघतात भजे, आपल्याला कुरकुरीत करायचे असे एकदम मस्त. थोडं थोडं पाणी घालायचं आपल्याला याच्यामध्ये. तर बघा अशा पद्धतीने कालवून घेतलेलं आहे आपण. मी याच्यामध्ये जास्त पीठ नाही टाकलेलं, कारण का आपल्याला पालकाचे कुरकुरीत भजे करायचे आहेत बघा. तर याला जास्त पातळ नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही ठेवायचं, असं मध्यम साईजचं आपल्याला याचं बॅटर बनवायचं आहे. तर बघा आता आपण कढई ठेवूया वरती. तर कढई ठेवलेली वरती तेल घालू आपण याच्यामध्ये. तर तेल तापलं काय बघूया आपण. तर तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. आता भजे सोडून घेऊ आपण त्याच्यामध्ये. असं कालवून घ्यायचं चौकडून. हे बघू शकता असं पीठ केलेलं आहे मी, जास्त पातळ नाही जास्त घट्ट पण नाही, अशा पद्धतीनेच पीठ करायचं आहे आपल्याला. तर भजे टाकून घेऊ आपण आता. तर आपण आता भजे सोडून घेतलेले आहे. तर गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा, जास्त फुल पण नाही जास्त कमी पण नाही. कमी जर ठेवला तर भजे तेल पितात आणि जास्त फुल ठेवला तर भजे लगेच निघतात. त्याच्यामुळं असं मध्यम साईजचा गॅस ठेवायचा आपल्याला. असे एकदम कुरकुरे भजे निघतात. चांगले तळून द्यायचे यांना. यांना असं उलटं पालटं करायचं आहे आपल्याला. असे नरम नाही झाले पाहिजेत, कुरकुरीत झाले पाहिजे बघा. आता गरम गरम खाल्ले ना तर एकदम कुरकुरे होतात, पण थोडेसे गार झाले ना थंड, मग थोडासा नरमपणा येतो त्यांना, तरी पण छानच लागतात खायला. तुम्ही नुसते खा, भाकरी चपातीबरोबर खा, मस्त लागतात बघा. तळून द्यायचं याला थोडंसं आपल्याला. बघा असा मस्त कलर चेंज झालेला आहे भज्यांचा. आता याला आपल्याला काढून घ्यायचंय. तर बघा आता आपण याला काढून घेऊ. अजिबात तेलकट पण अजिबात होत नाही बघा, हे भजे एकदम छान निघतात असे.
दुसरा पण घाणा आपण सोडून घेऊ याच्यामध्ये. हे असे लहान मोठे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही सोडू शकता. मी तर मोठे मोठेच केलेले आहेत भजे. गॅस कमी कमी ठेवला ना गॅस तर मग कुरकुरे निघणार भजे. हे बघा असे एकदम एकदम छान, म्हणजे एकदम छान झालेले आहेत. याला पण आपल्याला असं उलटं पालटं करून घ्यायचं मस्त. हे बघा असे आणि थोडासा मध्यम गॅसवर तळून द्यायचे याला, मात्र सारखे हलवायचे पण नाही याला. याला असे पलटी करून टाकले तर आता याला आपण होऊन देऊ थोडेसे, म्हणजे छान सोडून द्यायचे याला असं तळायला, म्हणजे छान कुरकुरे होतात बघा. याला आता असे उलटी पालटी करून घ्यायचे आपल्याला, थोडेसे असे हलवून घ्यायचे सगळे. तर बघा नक्की करून बघा असे भजे, नक्की खा आणि सांगा पण कसे झालेत ते. एकदम असे कढईत जर सोडले ना तर असे हलके लागतात बघा, एकदम हलके, असे जड थोडे पण नाही, एकदम फुसफुशीत असतात बघा हे भजे. फक्त बेसन पीठ कमी वापरायचं याला, जास्त बेसन पीठ नाही टाकायचं. जास्त बेसन पीठ टाकलं ना असे भजे जड निघतात आणि आतमध्ये जरा कुरकुरे नाही होत, नरम होतात थोडेसे. कमी बेसन पिठामध्ये ना खूप छान असे कुरकुरे भजे होतात. तर आपण आता काढून घेऊ याला, झालेले आहेत चांगले. बघा आवडले असले तर नक्की सांगा, सबस्क्राईब पण करा. मस्त मस्त भजे पण गरम गरम करून खा. तर बघा आता तुम्हाला एक फोडून दाखवते मी. हे बघा असे एकदम कुरकुरीत झालेत बघा आतमध्ये, नाही का. आणि तेलकट तर अजिबात पण नाही, तेलकट पण अजिबात नाही झाले. तर कसे वाटले ते नक्की सांगा. आणि हे बघा सबस्क्राईब पण करा.